नमस्कार, Msharebazar या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. पाहूयात शेअर मार्केटमधील काही ठळक घडामोडी. टाटा कन्सल्टन्सी सर्व्हिसेस म्हणजेच T C S. T C एसने पहिल्या तिमाहीचे निकाल जाहीर केलेत. टी सी एसने या तिमाहीमध्ये शानदार नफा कमावलाय. कंपनीचा नफा चार पॉईंट चार टक्क्यांनी वाढून बारा हजार सातशे साठ कोटींवर पोहोचलाय. मागील तिमाहीत म्हणजेच मार्च दोन हजार पंचवीसमध्ये हा नफा बारा हजार दोनशे चोवीस कोटी इतका होता. मात्र उत्पन्नाच्या बाबतीत थोडीशी घट पाहायला मिळाली आहे. या तिमाहीत कंपनीचे उत्पन्न एक पॉईंट सहा टक्क्यांनी कमी होऊन त्रेसष्ट हजार चारशे सदतीस कोटींवर आले, जे मागील तिमाहीत चौसष्ट हजार चारशे एकोणऐंशी कोटी इतकं होतं. सर्वात महत्त्वाचं म्हणजे टी सी एसने आपल्या गुंतवणूकदारांसाठी अकरा रुपये प्रति शेअर अंतरिम डिव्हिडंडची घोषणा केली आहे. म्हणजे एकूणच टी सी एसचा परफॉर्मन्स स्थिर आणि विश्वासार्ह वाटतंय आणि गुंतवणूकदारांसाठी ही एक चांगली बातमी आहे. बँक ऑफ बडोदा बँकेने आपल्या कर्ज धोरणामध्ये बदल केलेत. बँक ऑफ बडोदाने आपल्या ओव्हरनाईट एम सी एल आरमध्ये शून्य पॉईंट शून्य पाच टक्क्यांची कपात केली आहे. ही कपात तात्काळ लागू करण्यात आलेली आहे. म्हणजेच आता ओव्हरनाईट कर्ज थोडंसं स्वस्त होणार आहे. फक्त ओव्हरनाईट एम सी एल आरमध्येच कपात करण्यात आली आहे. इतर कालावधीच्या कर्ज दरांमध्ये कोणताही बदल झालेला नाही आहे. गुरुवारी बँकेचा शेअर एक टक्क्यांच्या घसरणीसह दोनशे अडतीस पॉईंट बहात्तर रुपयांच्या पातळीवर बंद झालाय. कर्ज दर कपात ही ग्राहकांसाठी सकारात्मक असली तरी मार्केटला फारसा प्रभाव दिसलेला नाहीये. कर्ज घेणाऱ्यांसाठी ही बातमी नक्कीच दिलासादायक आहे. बँकेचा हा निर्णय अल्पकालीन कर्जदारांसाठी फायदेशीर ठरू शकणार आहे. हिंदुस्तान युनिलिव्हर कंपनीच्या नेतृत्वामध्ये एक मोठा बदल झालाय. एच यू एलचे विद्यमान एम डी आणि सी ई ओ रोहित जावा यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिलाय. ही बाब गुंतवणूकदारांसाठी आणि कंपनीच्या व्यवस्थापनासाठी महत्त्वाची आहे. कंपनीने त्यांच्या जागी प्रिया नायर यांची पुढील पाच वर्षासाठी नवीन एम डी आणि सी ई ओ म्हणून नियुक्ती केली आहे. ही एक मोठी जबाबदारी आहे आणि त्यांच्याकडून कंपनीला अनेक अपेक्षा आहेत. या घडामोडीच्या पार्श्वभूमीवर एच यू एलचा शेअर शून्य पॉईंट अडुसष्ट टक्क्यांच्या घसरणीसह दोन हजार चारशे सात रुपयांच्या पातळीवर बंद झालाय. टाटा एलेक्सी कंपनीने जून तिमाहीचे निकाल जाहीर केलेत. कंपनीच्या नफ्यात आणि उत्पन्नात घट झाली आहे. कंपनीचा नफा घटून एकशे चव्वेचाळीस कोटींवर आलाय. मागील तिमाहीत म्हणजेच मार्च दोन हजार पंचवीसमध्ये हा नफा एकशे बहात्तर कोटी इतका होता, म्हणजेच सुमारे अठ्ठावीस कोटींची घट झाली आहे. तर कंपनीचं उत्पन्न देखील थोडं कमी झालंय. पूर्वीचं नऊशे आठ कोटीचं उत्पन्न आता आठशे ब्याण्णव कोटी झालंय.
ह्या घडामोडीमुळे शेअर बाजारात या शेअरमध्ये सौम्य घसरण झाली आहे. गुरुवारी टाटा एलेक्सीचा शेअर शून्य पॉईंट सव्वीस टक्क्यांच्या घसरणीसह सहा हजार एकशे छत्तीस रुपयांच्या पातळीवर बंद झाला आहे. निष्कर्ष पाहता कंपनीचा परफॉर्मन्स हा या तिमाहीत थोडा सौम्य वाटतोय, पण टाटा एलेक्सी एक मजबूत I T company असून ही घसरण तात्पुरती असू शकते. आनंद राठी कंपनीने पहिल्या तिमाहीचे निकाल मजबूत जाहीर केलेत. कंपनीच्या नफ्यात मोठी वाढ झाली आणि उत्पन्नातही वाढ झाली आहे. कंपनीचा एकत्रित नफा म्हणजेच कन्सॉलिडेटेड प्रॉफिट गेल्या वर्षीच्या त्र्याहत्तर कोटींवरून वाढून चौऱ्याण्णव कोटींवर गेलाय. म्हणजेच ही वाढ अठ्ठावीस पॉईंट आठ टक्के इतकी आहे की जी फारच सकारात्मक मानली जाते. कंपनीच्या उत्पन्नातही दोनशे अडतीस कोटींवरून दोनशे चौऱ्याहत्तर कोटींपर्यंत वाढ झाली आहे. याचाच अर्थ पंधरा पॉईंट एक टक्क्यांची वाढ झाली आहे. या चांगल्या निकालांमुळे गुरुवारच्या ट्रेडिंग सत्रामध्ये आनंद राठीचा शेअर एक टक्क्यांपेक्षा जास्त वाढून दोन हजार एकशे पंचवीस रुपयांच्या पातळीवर बंद झालाय. मजबूत तिमाही निकाल आणि स्थिर वाढ यामुळे गुंतवणूकदारांचा या शेअरवर विश्वास वाढलेला दिसत आहे. एस बी आय कार्ड्स कंपनीमध्ये एक मोठा व्यवस्थापकीय बदल झालाय. एस बी आय कार्ड्सचे चीफ रिस्क ऑफिसर म्हणजेच सी आर ओ शांतनू श्रीवास्तव यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिलाय. राजीनाम्याच्या बातमीनंतरही शेअर बाजारावर फारसा नकारात्मक परिणाम झालेला नाही आहे. एस बी आय कार्डचा शेअर शून्य पॉईंट शून्य पंच्याहत्तर टक्क्यांच्या वाढीसह नऊशे पस्तीस पॉईंट वीस रुपयांच्या पातळीवर बंद झाला आहे. सिनियर मॅनेजमेंटमध्ये बदल झाल्यावर कंपनीच्या धोरणांवर आणि रिस्क मॅनेजमेंट प्रक्रियेवर परिणाम होऊ शकतो. नवीन सी आर ओ कोण असणार हे अजून कंपनीने स्पष्ट केलेले नाही आहे. ग्लेनमार्क फार्मा कंपनीने एक मोठा आंतरराष्ट्रीय करार केला आहे. ग्लेनमार्क फार्माची सहाय्यक कंपनी ॲक्नॉस ग्लेनमार्क इनोव्हेशन I जी आयने ॲबवी ह्या ग्लोबल फार्मा जायंटसोबत एक एक्सक्लुझिव्ह ग्लोबल लायसन्सिंग करार केला आहे. हा करार विशेषतः I S B दोन हजार एक नावाच्या बायोफार्मास्युटिकल युनिटसाठी करण्यात आला आहे. यामुळे कंपनीच्या रिसर्च अँड डेव्हलपमेंट कामकाजाला आंतरराष्ट्रीय स्तरावर चालना मिळू शकते. या कराराच्या पार्श्वभूमीवर ग्लेनमार्क फार्माचा शेअर गुरुवारी पाच पॉईंट चोपन्न टक्क्यांच्या वाढीसह एक हजार नऊशे एकोणीस पॉईंट साठ रुपयांच्या पातळीवर बंद झाला आहे. हा करार कंपनीसाठी केवळ आर्थिक लाभाचाच नाही आहे, तर जागतिक फार्मा नेटवर्कमध्ये आपली उपस्थिती वाढवण्याचा एक मोठा टप्पा आहे. ग्लेनमार्क फार्माचा हा पाऊल फार्मा क्षेत्रातील भारतातील कंपन्यांसाठी प्रेरणादायी ठरू शकतो. इरेडा म्हणजेच इंडियन रिन्युएबल एनर्जी डेव्हलपमेंट एजन्सीने पहिल्या तिमाहीचे निकाल जाहीर केलेत. कंपनीच्या नफ्यात मोठी घट झाली आहे, मात्र उत्पन्नात वाढ झाली आहे. कंपनीचा नफा पस्तीस पॉईंट सहा टक्क्यांनी घटून दोनशे सत्तेचाळीस कोटींवर आलाय, जो की गेल्या वर्षी याच तिमाहीमध्ये तीनशे चौऱ्याऐंशी कोटी इतका होता.
तरीही कंपनीच्या कमाईत म्हणजे उत्पन्नात चांगली वाढ पाहायला मिळाली आहे. कंपनीचं उत्पन्न एक हजार पाचशे दहा कोटींवरून वाढून एक हजार नऊशे सत्तेचाळीस कोटींवर पोहोचले, म्हणजेच ही वाढ अठ्ठावीस पॉईंट नऊ टक्के इतकी आहे. नफा कमी झाला असला तरी उत्पन्न वाढलेलं आहे, याचाच अर्थ खर्च किंवा प्रावधान वाढले असल्याची शक्यता आहे. कंपनीचा मूळ व्यवसाय स्थिर वाटतोय. Mphasis corporation U S A की जी एम्फासिस लिमिटेडची पूर्ण मालकीची सबसिडरी आहे, तिने ओका I N C ह्या अमेरिकन ए आय कंपनीत चार मिलियन यू एस डॉलर म्हणजेच अंदाजे तेहतीस कोटी रुपये गुंतवले आहेत. ह्या गुंतवणुकीतून एम्फासिसने ओका I N सीमध्ये सव्वीस टक्के स्टेक मिळवला आहे. ही कंपनी ए आय तंत्रज्ञानावर काम करते आणि भविष्याचा मोठा भाग ठरू शकते. या सकारात्मक घडामोडीच्या पार्श्वभूमीवर गुरुवारी एम्फासिस लिमिटेडचा शेअर शून्य पॉईंट पंचवीस टक्क्यांच्या वाढीसह दोन हजार आठशे एकाहत्तर रुपयांच्या पातळीवर बंद झाला आहे.